मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल akshay_tech_marathi मध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपले सरकार केंद्र म्हणजेच महा ई सेवा केंद्र यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तुम्हाला, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी आपले सरकार सेवा केंद्र मागणीकरिता अर्ज करीत आहे. माझी संक्षिप्त माहिती खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची माहिती या ठिकाणी भरायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला अर्जदाराचे नाव या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव टाकायचे आहे, तुमचा राहण्याचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमची ईमेल ID या ठिकाणी टाकायची आहे, त्यानंतर तुमचा आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर पॅन कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचे CSC किंवा TEC ID चा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला CSC ID काढता वेळेस जो तुम्ही तुमचा पत्ता दिलेला आहे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला शैक्षणिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. शैक्षणिक पात्रता किमान तुमची 10वी या ठिकाणी पाहिजे, त्यामुळे तुम्हाला 10वी, 12वी किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झाले असेल तर ग्रॅज्युएशन तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर संगणक कौशल्य प्रमाणपत्र, यामध्ये तुम्हाला MS CIT, CCC किंवा तुमचा कोणता कॉम्प्युटरचा कोर्स झालेला असेल तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची माहिती, आपले सरकार सेवा केंद्र स्थापित करण्याच्या जागेचा पत्ता, तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचे सेवा केंद्र घ्यायचे आहे त्या ठिकाणचा तुम्हाला पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तालुका या ठिकाणी टाकायचा आहे आणि ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत ह्या रायगड जिल्ह्यासाठी आहे, त्यामुळे या ठिकाणी जिल्हा रायगड तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर पिनकोड तुम्हाला या ठिकाणी तुमच्या एरियाचा जो काही पिनकोड आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही शहरी भागात असाल तर तुम्हाला वार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र स्थापित करण्याचा जागेचा अंशांश व रेकॉर्ड म्हणजे लँगिट्यूड लॅटिट्यूड या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर तुमच्या जागेचे स्वरूप, जागा भाड्याने आहे का स्वतःच्या मालकीचे आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. इंटरनेट उपलब्धता तुम्हाला होय करायचं आहे, कारण नाही केलं तर तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट होणार नाही, त्यामुळे तुम्हाला होय या ठिकाणी करायचं आहे. होय असल्यास ती कोणत्या कंपनीचे आहे, तुम्ही या ठिकाणी जिओ, VI किंवा एअरटेल कोणत्याही कंपनीचे तुमचे ज्या नेट असेल ते तुम्ही या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे संगणक उपलब्ध असेल तर किती संगणक आहे, एक असेल तर एक टाका, दोन असेल तर दोन टाका, तीन असेल तर तीन टाका.
जर तुमच्याकडे प्रिंटर असेल तर प्रिंटरची संख्या तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे, 1, 2 जे काय असेल ते. त्यानंतर बायोमॅट्रिक डिव्हाइस, तुमच्याकडे जे कोणतेही पण बायोमॅट्रिक डिव्हाइस असेल त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. बायोमॅट्रिक डिव्हाइसमध्ये तुमच्याकडे मोर्फो असेल, मंत्रा असेल किंवा अदर काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म भरल्यानंतर या खाली दिलेले एवढे कागदपत्रे तुम्हाला या फॉर्मसोबत या ठिकाणी जोडायचे आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपण समोर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्यात आलेल्या अर्जाची पावती तुम्हाला या ठिकाणी याला जोडायची आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड, त्यानंतर तुमचे पॅन कार्ड, तुमच्या CSC, TSC किंवा TSC प्रमाणपत्राचे एक झेरॉक्स काढून तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्र, ज्यामध्ये तुमची डिग्री झालेली असेल किंवा तुमचे 10वी 12वी झालेले असेल ते प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. या ठिकाणी MSCITचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला आठवा जो पॉईंट आहे, जर तुमची जागा भाड्याने असेल तर तुम्हाला भाडेपट्टी कराराची पावती या ठिकाणी जोडायची आहे, किंवा तुमची जागा स्वतःच्या मालकीची असेल तर तुम्हाला त्याचे आठ जोडायचे असेल. आणि अर्जदार जर अपंग असल्यास त्या संबंधीचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. की अटी आणि शर्ती तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे, अर्जदाराची स्वाक्षरी या ठिकाणी करायची आहे, अर्जदाराचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला एक घोषणापत्र या ठिकाणी द्यायचे आहे. हे सर्व तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो किंवा हे आपल्या Telegram चॅनलवर सुद्धा आहे. हे सर्व वाचून घेऊन या ठिकाणी तुम्हाला परत एक तुमचा फोटो लावायचा आहे, या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे, नाव लिहायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नवीन आपले सरकार सेवा केंद्रासाठी काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, त्या तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या. वाचून घेतल्यानंतरच तुमचा फॉर्म सबमिट करा. सर्व माहिती समजून घ्या, नंतरच फॉर्म सबमिट करा. मित्रांनो, आता आपण बघू ऑनलाईन फॉर्म आपल्याला कसा सबमिट करायचा. मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तुमचा जो कोणता जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर या ठिकाणी जायचं आहे. जिल्ह्याच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करून या ठिकाणी तुम्ही करंट अपडेट या ठिकाणी चेक करायचे आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी फॉर्म ओपन होईल, ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. तुम्हाला त्या लिंक दिसेल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पॉपअपला ओके करायचं आहे. पॉपअपला ओके केल्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र ॲप्लिकेशन फॉर्म 2025 असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमची ईमेल ID या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ईमेल ID टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खाली काही माहिती वाचायची असेल तर तुम्ही ती वाचून घ्या. आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज प्रति माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड.
हे रायगड जिल्ह्यासाठी आहे म्हणून या ठिकाणी रायगड येईल. तुमचा जो कोणता जिल्हा असेल त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला हे चेक करून घ्यायचे आहे आणि बघायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ही सर्व माहिती एकदा वाचून घ्यायची आहे. माहिती एकदा व्यवस्थित वाचून घ्या, नंतरच फॉर्म सबमिट करा. असं मी वारंवार का सांगतोय, कारण तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला सर्व वाचून घेतल्यानंतर स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला खाली वरील सर्व अटी व शर्ती मान्य आहे आहेवर क्लिक करून ओके करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर नेक्स्ट पेज येईल. नेक्स्ट पेजवर तुम्हाला CSC तुमच्याकडे आहे किंवा नाही हे तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. CSC असेल तर तुम्हाला CSC ज्यांच्याकडे आहे त्यांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी देण्यात येईल. जर तुमच्याकडे असेल तर अवेलेबल करा, जर तुम्ही अप्लाय केला असेल तर अप्लाय करा. CSC IDचा फॉर्मॅट या ठिकाणी दिलेला आहे. या फॉर्मॅटनुसार तुम्हाला या ठिकाणी तुमचे CSC ID या ठिकाणी टाकायचे आहे. CSC ID टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमची जी CSC ID approve झालेली आहे तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची CSC IDचे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. सर्टिफिकेट अपलोड करत असताना तुम्हाला 1 Mbps पर्यंत हे सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरून या ठिकाणी घ्यायचा आहे. ऑफलाईन फॉर्म तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. मित्रांनो, माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.